खोपोलीत शिवसेना पक्षाचा होणार कार्यकर्ता मेळावा. भव्य पक्ष सोहळ्यात माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांच्यासह शहर व तालुक्यातील अनेकांचा होणार प्रवेश. दिनांक वीस जुलै रोजी खालापूर तालुक्यातील खोपोली शहरात श्री समर्थ मंगल कार्यालयामध्ये सायंकाळी चार वाजता शिवसेना पक्षाचा कार्यकर्ता मेळावा व भव्य पक्ष प्रवेश सोहळा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य उदय सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असल्याची चर्चा खोपोली शहरात सुरू आहे. सदरील सोहळ्यात कॅबिनेट मंत्री भरत गोगावले, मावळ मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. होणाऱ्या मेळाव्यात खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांचा आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह पक्ष प्रवेश होणार असल्याची सध्या खोपोली शहरामध्ये जोरदार चर्चा सुरू असून यांच्यासह खालापूर तालुक्यातील अनेक राजकीय बडे नेते पक्षप्रवेश करणार असल्याचे पाहण्यास मिळणार आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत वीस जुलै रोजी मेळावा होणार असल्याने खालापूर तालुक्यातील सर्व निवडणुकीत ह्या पक्षप्रवेश सोहळ्याचा मोठा परिणाम होणार अशी सर्वत्र चर्चा सुरू आहे. तसेच आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये उपस्थित राजकीय नेते निवडणुकीसंदर्भात आपले काय मत व्यक्त करणार याकडे सर्व खोपोली, खालापूर व जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.